सीमेवरील तणावाचा काळ हा संयम दाखवण्याचा काळ असतो, पण या काळात सुद्धा भाजपच्या एका मंत्र्यानं इतकं बेजबाबदार विधान केलंय की संतापाचा आगडोंब उसळलाय. कोर्टानं थेट गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले, तर देशाची वीरकन्या सोफिया कुरेशीबद्दल हे वादग्रस्त वक्तव्य करणारा हा मंत्री कोण आहे, बघूया या रिपोर्टमधून.
मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए। अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी।
देशाची वीरकन्या कर्नल सोफिया कुरेशी आणि तिच्याबद्दल बेजबाबदार वक्तव्य करणारे हे महाभाग विजय शहा. मध्य प्रदेशच्या भाजप सरकारमध्ये ते मंत्री आहेत. कुरेशी ही पाकिस्तानी दहशतवाद्यांची बहीण आहे असे अकलेचे तारे त्यांनी तोडले. त्यावर जोरदार टीका झाल्यानंतर मंत्रीपद वाचवण्यासाठी त्यांनी सारवासारव केली, माफी मागितली.
उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए। अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी। सोफिया बहन हमारी सगी बहन से बड़ी है, जिसने राष्ट्र धर्म निभाते हुए जाति समाज से ऊपर जाके उन लोगों से बदला लिया. वो बहन हमारी सगी बहन से महत्वपूर्ण है और मेरा ना तो ऐसा कोई मन था ना इच्छा थी, और उसके बावजूद अगर जोश में कोई बात निकल गई हो और किसी को बुरी लगी हो तो मेरा ना उद्देश्य था, फिर भी अगर किसी को लगी हो तो मैं दिल से एक बार नहीं 10 बार माफी मांगता हूं.
मात्र देशाच्या वीरकन्येचा झालेला हा अपमान देशाच्या जिव्हारी लागलाय. देशभरातनं त्यांच्या या वक्तव्याच्या विरोधात संताप व्यक्त होतोय. कोणी मंत्री विजय शहांच्या फोटोला जोडे मारताय तर कोणी घोषणा देतय. कारवाईची मागणी तर जोरदार होतीये. मंत्री विजय शहांनी माफी मागून हे संपणार नाही, कारण ज्याकडे ते निव्वळ चूक म्हणून पाहतायत ते पाप आहे असा टोला विरोधकांनी लगावलाय.
सोफिया कुरैशी के दादा भारतीय सेना में दादा, मुझे नहीं लगते इसके दादा परदादा कभी सीमा पे भी गए होंगे घूमने के लिए. ये मंत्री बना तो कोई किसी का बाप नहीं बनता है.
आपण राष्ट्र म्हणून सिंदूर ऑपरेशनकडे बघतो आणि त्याची माहिती देणाऱ्याच्या संदर्भामध्ये जर असं वक्तव्य येत असेल तर हा सार्वजनिक जीवनामधून निवृत्तीचाही विषय आहे, हा नैतिक गुन्हा आहे, हा तांत्रिक स्वरूपाचा गुन्हा आहे आणि त्यांना बरखास्तही केलं पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला पाहिजे.
अकलेचे तारे तोडणारे हे भाजपचे मंत्री कोण आहेत? तर विजय शहा हे अनेक वर्ष मध्य प्रदेशच्या राजकारणात सक्रिय आहेत. मध्य प्रदेशातले ते प्रभावशाली आदिवासी नेते आहेत. मध्य प्रदेश सरकारमध्ये ते आदिवासी विकास, सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन मंत्री आहेत. महत्त्वाचं म्हणजे मंत्री विजय शहा यांच्या या बेताल आणि बेजबाबदार विधानाची गंभीर दखल जबलपूर उच्च न्यायालयानं घेतली आहे. त्यांच्या विरोधात FIR दाखल करण्याचे आदेश कोर्टानं थेट मध्य प्रदेश सरकारला दिलेत. आता कोर्टानं फटकारल्यानंतर तरी भाजप पक्ष म्हणून मंत्र्यावर काही कारवाई करतं का हे पाहावं लागेल. कारण इथे केवळ कर्नल सोफिया कुरेशी यांच्या सन्मानाचा प्रश्न नाही, तर मोदींनी आणि भारतीय सैन्य दलानं या कारवाई दरम्यान दिलेल्या धार्मिक एकजुटीच्या संदेशाचा सुद्धा मुद्दा आहे. त्यामुळे देशाच्या शत्रूंसोबतच अशा बेताल बेजबाबदार नेत्यांविरोधात सुद्धा एक मिशन राबवावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news.